स्तोत्र 6. अडचणीच्या प्रसंगी दयेची याचना. हे परमेश्वरा, क्रोधाने मला शासन करू नको.
हे परमेश्वरा, क्रोधाने मला शासन करू नकोस.
संतापून मला शिक्षा करू नको.
संतापून मला शिक्षा करू नकोस.
हे परमेश्वरा, मी गळून गेलो आहे,
हे परमेश्वरा, मी गळून गेलो आहे, म्हणून माझ्यावर दया कर.
म्हणून माझ्यावर दया कर. माझी हाडे ठणकत आहे.
माझी हाडे ठणकत आहे.
हे परमेश्वरा, मला बरे कर.
हे परमेश्वरा, मला बरे कर.
माझा जीव अगदी घाबरा झाला आहे.
माझा जीव अगदी घाबरा झाला आहे.
हे परमेश्वरा, हे कोठवर चालणार?
हे परमेश्वरा, हे कोठवर चालणार?
हे परमेश्वरा, माझ्याकडे वळ.
हे परमेश्वरा, माझ्याकडे वळ.
माझा जीव वाचीव.
माझा जीव वाचव.
तू आपल्या वात्सल्यानुसार मला तार.
तू आपल्या वात्सल्यानुसार मला तार.
कारण मृतावस्थेत तुझे स्मरण कोणाला राहत नाही.
कारण मृतावस्थेत तुझे स्मरण कोणाला राहत नाही.
अधोलोकात तुझे उपकार स्मरण कोण करणार?
अधोलोकात तुझे उपकार स्मरण कोण करणार?
मी कणून कणून थकलो आहे.
कणून थकलो आहे.
रोज रात्री मी आपले अंथरूण असा वाद पोहवितो.
रोज रात्री मी आपले अंथरूण असा वाद पोहवितो.
मी आपल्या पलंग अश्रूंनी विरघळवितो.
मी आपल्या पलंग अश्रूंनी विरघळितो.
शोकाने माझी दृष्टी मंद झाली आहे.
शोकाने माझी दृष्टी मंद झाली आहे.
माझे सर्व शत्रूमुळे माझे नेत्र क्षीण झाले आहे.
माझे सर्व शत्रूमुळे माझे नेत्र क्षीण झाले आहे.
अहो दुष्कर्म्यांनो,
अहो दुष्कर्म्यांनो, तुम्ही सर्व माझ्या पुढून निघून जा.
तुम्ही सर्व माझ्या पुढून निघून जा. कारण परमेश्वराने
कारण परमेश्वराने माझे रडणे ऐकले आहे.
माझे रडणे ऐकले आहे. परमेश्वराने माझी विनवणी ऐकली आहे.
परमेश्वराने माझी विनवणी ऐकली आहे.
परमेश्वर माझी प्रार्थना मान्य करील.
परमेश्वर माझी प्रार्थना मान्य करील.
माझे सर्व वैरी
माझे सर्व वैरी फज्जित होतील व फार घाबरतील.
फज्जित होतील व फार घाबरतील. ते माघारे फिरतील.
ते माघारी फिरतील.
एकाएकी लज्जित होतील.
एकाएकी लज्जित होतील.
आमेन.